शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हित करता.
आपण बऱ्याचदा ऐकलं असेल की प्रत्येकाने आयुष्यात किमान एकदा तरी गुरु करावा, कारण आपल्या अंधकारमय जीवनाला गुरुच ज्ञानाच्या वाटेवर घेऊन जाऊ शकतो. पहिले आपले आई वडील, त्याच्यानंतर आपल्या शालेय जीवनातील शिक्षक, असे बरेच गुरु आपल्या आयुष्यात येत असतात. पण आपल्याला धार्मिकतेकडे वाटचाल करून नेण्यासाठी ज्या व्यक्तीची आवश्यकता असते, ज्या मार्गदर्शकाची आवश्यकता असते, तो गुरु असणे अत्यंत आवश्यक आहे. कारण आपल्या आयुष्यात बऱ्याचदा काही सकारात्मक घटना घडतात, काही नकारात्मक घटना घडतात. मग त्यातून, त्या दुःखातून आनंदाकडे वाटचाल करण्यासाठी देखील मार्गदर्शकाची आवश्यकताही असतेच. आणि आपलं प्रारब्ध पण तसं असेल तर आपल्याला तो गुरु हा निश्चितच सापडतो. गुरु म्हणजे काय, शिष्य म्हणजे काय, तर तुम्हाला नेमकं कळेल की गुरु कसा बनवावा आणि गुरु का आवश्यक आहे. बघा, हिंदी भाषेचा जर आपण विचार केला तर हिंदी भाषेमध्ये एक म्हण आहे की पाणी पियो छान कर आणि गुरु बनाओ जान कर. मराठीमध्ये जर याचा अर्थ तुम्हाला सांगायचा झाला तर पाणी कधीही पिताना गाळून प्यावं आणि गुरु हा कधीही जाणून आपण बनवावा. कारण खराब पाणी पिल्यावर आपल्याला उलट्या, अतिसार होऊ शकतात. बेसावधपणे कुणालाही जर गुरु मानले तर आपले आयुष्य आजारी पडू शकते आणि आपल्याला त्याबद्दल माहीत देखील पडणार नाही. आणि आपल्याला ज्या अध्यात्माच्या मार्गावर वाटचाल करायची आहे, ज्या अनेक अशक्यप्राय गोष्टी आपल्याला शक्य करायच्या आहेत, त्या गोष्टी देखील आपल्याला कधीच मिळणार नाहीत, कधीच आपण त्यांच्याकडे वाटचाल करू शकणार नाही. गुरु ह्या शब्दाचा अर्थ जर घ्यायचं म्हटलं तर पहिल्या अक्षराचा अर्थ आहे अंधार, अज्ञान, आणि दुसऱ्या अक्षराचा अर्थ आहे प्रकाश म्हणजेच ज्ञान. जो अज्ञानाचा नाश करतो, ब्रह्माचा प्रकाश आहे, तोच गुरु आहे. म्हणूनच गुरु धर्मशास्त्रज्ञ असणे अत्यंत आवश्यक आहे. ब्रह्मज्ञानींच्या चेहऱ्यावर पहा वेगळंच तेज असतं. गुरु म्हणजे काय, गुरु म्हणजे कसे असतात, ते कोण, हे जाणून घेण्यासाठी त्यांच्या शिष्यांबद्दल देखील जाणून घेणे तितकेच आवश्यक आहे. आणि हे देखील की गुरुला जाणून घेतल्यास शिष्य देखील ओळखता येतात. परंतु हे केवळ ती व्यक्तीच जाणून घेऊ शकते जेव्हा ती स्वतः गुरु किंवा शिष्य असेल. गुरु म्हणजेच जाणून घेतल्यावर शिष्याला दीक्षा देतात आणि शिष्यही तोच जो गुरुला जाणून घेतल्यावर दीक्षा ग्रहण करतो.
हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे की अखेर आपण ज्या व्यक्तीला गुरु बनवित आहोत त्यांच्या विचार, त्यांच्या चमत्कार किंवा त्यांच्या आजूबाजूच्या भक्तांच्या गर्दीमुळे त्यांना आपण गुरु मानत आहोत किंवा आपले व्यावसायिक संबंध चांगले होण्यासाठी, चांगल्या अर्थार्जनासाठी आपण त्यांना स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांना गुरु मानत आहात. असे जर असेल तर आपल्यावर काही चांगले परिणाम होणार नाहीत आणि आपण चुकीच्या मार्गावर आहात. अतिसाधारण लोक गुरु वाटत नाहीत, कारण ते इतर कोणत्याही गोष्टींबद्दल आपल्याला जास्त काही ज्ञान देत नाहीत आणि अशा वेळेला आपण त्यांच्याशी वाद तर मुळीच घालत नाही. बघा, बऱ्याचदा आपण जर कोणी मार्गदर्शन करत असेल तर अशा वेळेला त्यांच्यापासून दूर जाणंच पसंत करतो, कारण आपण कोणालाही मार्गदर्शक म्हणून त्या रोलमध्ये ॲक्सेप्ट करायला तयार नसतो. परंतु असे अंधभक्त देखील असतात. अशा भक्तांचे गुरु देखील अंध असू शकतात. वर्तमान म्हणजे सध्याच्या परिस्थितीत आपल्या सभोवताली अशा अंध गुरूंची संख्या काही कमी नाही, जे भक्त गोळा करण्याच्या कामात लागलेले असतात. भागवत कथेचं वाचन करणारे, गुरुचरित्राचं वाचन करणारे किंवा चार वेद किंवा फक्त चार ओव्या किंवा धार्मिक पुस्तकं वाचून प्रवचन देणारे कधीही गुरु होत नसतात. पुस्तकं, ऑडिओच्या क्लिप्स, व्हिडिओच्या क्लिप्स किंवा माळ किंवा ध्यानाची विक्री करणारे किंवा ध्यान आणि ह्या गोष्टींची नोकरी देणारे कधीही गुरु असू शकत नाहीत. एखादा व्यक्ती कोणालाही गुरु मानून त्यांच्या घरात जर मोठा फोटो लावून पूजा करत असेल तर असं करण्यामागे त्यांचा देखावा देखील असू शकतो. कथावाचक देखील गुरु आहे आणि दुष्कर्मी माणूस देखील गुरुच आहे. आश्रमाच्या नावाखाली जमीन हडपणारे देखील गुरुच आहेत आणि आपल्या मधुर वाणीने भक्तांचे मन जिंकणारे देखील गुरुच बनून फिरतात. यांच्या धनबळ, प्रवचन आणि भक्तांची संख्या बघून प्रत्येकाला अशा गुरूंची ओढ लागणे साहजिकच आहे, कारण या सर्वांमागे हे आर्थिक लाभ जुळलेले असतात. पहा, गुरु शोधणं हे काही सोपं नाही. योग्य गुरु देखील त्यांच्या योग्य भक्तांच्या शोधात असतात. अनेकदा गुरु आमच्या अवतीभोवती असून देखील आपण त्यांना मठात, आश्रमात, जंगलात किंवा प्रवचनात शोधत असतो. काही लोकांच्या म्हणण्यानुसार, शास्त्रानुसार आणि गुरु परंपरा शिष्यानुसार असं माहीत पडतं की गुरु तो असतो जो आपल्याला निद्रेतून जागं करतो आणि मोक्षाच्या मार्गेवर चालायला भाग पडतो. आपण असे देखील म्हणू शकतो की आपण जे काही आज आहोत, आपण ज्यांच्याकडून शिक्षण घेतलं आहे ते देखील आपले गुरुच आहेत. गुरु द्रोण यांनी धनुष्य विद्येची शिकवण दिली तर ते का गुरु नव्हते का? केवळ मोक्षाचा मार्ग दाखवणाराच गुरु आहे का? किंवा डॉक्टरांना, इंजिनिअरिंगना जे शिकवतात ते देखील गुरु आहेत. मग तसं आपल्या जीवनात नकळत अनेक गुरु येतात.
शिक्षक, आपले आईवडील आणि इतर अनेक लोक जे आपल्याला अनुभवातून शिकवतात ते देखील आपले गुरुच असतात. परंतु प्रत्यक्षात गुरुचा संबंध त्यांच्या शिष्याशी असतो, त्या विद्यार्थ्याशी नाही. आश्रमांमध्ये गुरु शिष्य परंपरा पाळली जात होती, कारण तिथे कठोरपणे त्या कायद्यांचं नियमांचं पालन केलं जात होतं. पण आत्ताच्या ह्या जगामध्ये, ह्या कलियुगामध्ये आपण तसं बघायला गेलं तर गुरु शिष्य परंपरा ही काहीशी लोप पावली आहे. आता ती अस्तित्वात नाही. काही ठिकाणी असेल, पण आपल्या सभोवताली जर बघाल तर ती सध्या लोप पावत चालली आहे. काही धर्मात देखील म्हटले गेले आहे की साधू होणे ही सिद्धी आणि अरिहंताची पहिली पायरी आहे. जर आपण साधूच नसला आणि गुरु बनून दीक्षा देण्याचा जर विचार करत असाल तर मग आपण स्वतः विचार करा की हा कसला गुरु आहे. संत कबीरांनी देखील अशीच एक ओवी सांगितली होती. कबीर साधूंना म्हणत आहेत की गुरुविना ज्ञान प्राप्त होऊ शकत नाही. तर आपण गुरु करताना देखील विचार करूनच आणि त्याच्या ज्ञानाकडे पाहूनच, त्याचं ज्ञान परखूनच आपण गुरु करावं. कोणालाही गुरु करण्यामध्ये काही अर्थ नाही, कारण ज्या वेळेला आपण आपल्या आयुष्यात एखाद्या गोष्टीसाठी काही काम करण्यासाठी आपण रिस्क घेतो तर त्यावेळेला त्या गुरुची शक्तीच तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळवून देण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरते. आणि अशा वेळेला जर तो गुरुच शक्तिहीन असेल, त्या गुरुकडे जर त्याच्या शिष्याचं रक्षण करण्याची ताकद नसेल तर अशा वेळेला ते आपल्या जीवावर देखील बेतू शकतं. म्हणून तुम्हाला सांगतो की गुरु ज्या वेळेला तुम्ही बनवाल त्यावेळेला चारही दिशांना पाहूनच गुरु बनवा. आजची जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही तुम्ही तुमचे मत कमेंटच्या माध्यमातून देखील देऊ शकता. आणि जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही दत्त माझा लाडका या ईमेल ॲड्रेसवर देखील मेल करू शकता. पुढे भेटू अशाच एका महत्त्वाच्या माहितीसह. आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमत्सु. श्री गुरुदेव दत्त.